नमस्कार, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज जागतिक पुरुष दिन. जागतिक पुरुष दिनानिमित्त बरेचसे मेसेजेस सोशल मीडियामधून फिरत होते. तेव्हाच मला जाणीव झाली की वपुर्झामध्ये सुद्धा पुरुषांबद्दलच्या सकारात्मक बाबी, नकारात्मक बाबी किंवा गुण अवगुण ह्याच्या बऱ्याचशा उतार्यांमध्ये वर्णन आलेलं आहे. चला तर मग ऐकूयात. बॉन्सॉयचं झाड बाबांनी आणलं. एकमेव खरेदी, ह्यात सगळं आलं. म्हणजे काय, झाडांच्या सावलीत जेव्हा माणसं वाढतात तेव्हा ती झाडांपेक्षा उंच होतात आणि माणसांच्या सावलीत जेव्हा झाडं वाढतात तेव्हा ती फक्त जगतात, वाढत नाहीत, फक्त दिसतात, पण त्यांची वाढ खुंटलेली असते. बाबांनी आणलेल्या ह्या एकमेव वस्तूवरून मला वडील समजले हे बोलण्याची पाळी ज्या मुलावर येते तो अभागी. पण ह्यावरून समजतं, जो माणूस आदर्श मुलगा असतो तोच तारुण्यात प्रेमळ पती होतो, त्याचाच एक पालनकर्ता बाप होतो आणि वात्सल्यपूर्ण आजोबा होतो. वपू. आकाशाची निळाई प्रभू रामचंद्रांची स्मृती जागवते, तर हिरव्यागार धरणी मातेत मला नेहमी कृष्ण दिसतो. आदर्शवाद हा आकाशा इतकाच लांबवर असतो. एका वाचकाने पाठवलेल्या पत्राप्रमाणे लांबवर. आदर्शवादात उदात्त रंग दिसतात. आकाशात जसे रंगबिरंगी ढग असतात तसे. मृगजळ जसं फसवतं त्याप्रमाणे आदर्शवादातही आशावाद अशीच हूल देतो. तेव्हा श्रीराम आणि आकाश सगळं अंतरावरचं, कृष्ण जवळचा वाटतो. त्या त्या वयात त्याने वयाला साजतील अशा गोष्टी केल्या, चोऱ्या केल्या, शृंगार केला, सुदामाचे पोहे खाल्ले, दानधर्म केला आणि युद्ध करायच्या वेळेला युद्धही करायला लावलं. मा मनुस्मर युद्धेच्च हेही सांगितलं. युद्ध करणं आपल्याला कधीच जमलं नाही, पण तरीही कृष्ण म्हणजे हातात हात घेऊन चालणारा सगळा वाटतो आणि राम खूप वरच्या पायरीवर उभं राहून आशीर्वाद देणारा युगपुरुष वाटतो. मला नेहमीच उंचावलेल्या हातांपेक्षा हातातला हात जवळचा वाटतो. वपू.